नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S ninety five पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, पेन्शनधारकांच्या चार मागण्या पूर्ण होणार, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, E P S ninety five pension योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षांपासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अल-, अत्यल्प आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय संघ-, संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. पेन्शनधारकांच्या समस्या आणि मागण्या. E P S ninety five pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्ती वेतनधारकाला केवळ एक हजार एकशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्याच्या जगण्यासाठी अपुरे आहे. दोन हजार तेरामध्ये कोश्यारी समितीने तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु दोन हजार चौदा मध्ये ही पेन्शन दरमहा एक हजार रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या छत्तीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक हजार रुपयांपेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झालेली आहे. चार कलमी प्रमुख मागण्या. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या आठ वर्षापासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत. किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्ती पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये मासिक केले पाहिजे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी कोश्यारी समितीच्या स-, शिफारशींच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या दहा वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. E P S ninety five निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात. उच्च पेन्शनचे फायदे. सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या आणि निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पाच हजार मासिक पेन्शन, नॉन ई पी एस पेन्शनधारकांना पाच हजार रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारने तातडीने कारवाईचे आवाहन.
देशव्यापी आंदोलन आणि अखेर खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढवता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू सुद्धा होत आहे. या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकांचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी. धन्यवाद.